पहा, हे आमचं सीताफळीचं झाड आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे सीताफळीच्या झाडाला किती फळं आलेले आहेत. पहा हे फळं बघा, एकच झाड आहे पण किती फळं आलेले आहेत. तुम्हाला मी आमच्या घरासमोरचा संपूर्ण परिसर दाखवणार आहे व झाडं दाखवणार आहे. पहा, हे आमचे ट्रॅक्टर आहे. आंब्याचं झाड, इथं पाण्याची टाकी ठेवलेली आहे. ही पण पाण्याची टाकी आहे. हे पारिजातकाचं झाड आहे. हे आमची सरकी आहे. बघा किती पावसाळा म्हणलं किती हिरवगार वातावरण असतंय. इथं फुलांचे झाडं आहेत. ह्या फुलाच्या झाडाला म्हणते शंकर पार्वती. याला खूप जास्त फुलं येतात. इथं सरपण ठेवलेलं आहे चुलीला पेटू घालण्यासाठी. इथं तुळस आहे, हळदीचे झाड इथं. इथं आम्ही भाजीपाला पण लावलेला आहे. इथं टमाट्याचे झाडं आहेत. हे पपईचं झाड आहे. हे केळीचं झाड आहे. पहा, हे आंब्याचं झाड. हे आहे आमचं जांबाचं झाड. ह्या जांबाच्या झाडाला खूप जांब आलेले आहेत. पहा हे जांब, याच्यापेक्षा मोठाले जांब होते, पण लोकांनी महालक्ष्मीसाठी तोडून नेलेले आहेत हे जांबाचे जांब. इथं पण एक पपईचं झाड आहे. या पपईला कसे छोट छोट्याला पपई आलेले आहेत व इथे फुलं आलेले आहेत. इथे आम्ही किडे झालते म्हणून ज्वारी वाळू घातली आहे उन्हात. आणि हा समोरचा रस्ता दिसतो ना, तो नारायणगडला जाणारा रस्ता आहे. इथं तूर आहे, बाथरूम. इथे माझा मुलगा, माझा दीर बसलेला आहे. इथं माझं चुलत सासऱ्याचं घर आहे. पहा, त्यांचा पण घरासमोरचा मी परिसर दाखवते. ही कांदे टाकण्यासाठी जाळी केलेली होती. आता त्याच्यामध्ये बिनकामाच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. त्यांचं पण मी झाड दाखवते जांबाचं. हे आहे त्यांचं जांबाचं झाड, त्याला पण खूप जांब आलेले आहेत. इथं त्यांच्या आंब्याचं झाड आहे. पहा आमच्या घरासमोर किती छान असं नैसर्गिक वातावरण आहे. तुम्हाला असं दिसतं का आमच्या घराच्या वरती एक वेल गेलेला आहे डिशपाशी. ही आमची गाडी आहे. आमचे दीर नाही का आधीची गाडी नीट करीत आहेत.